गणेश उत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असताना अद्यापही शहाद्यातील रस्त्यांवरील खड्डे बुजविण्यात आले नाहीत. रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचून आता डबके तयार झाले आहे. मात्र खड्डे बुजविण्याची जबाबदारी असलेल्या नगरपालिकेचे याकडे दुर्लक्ष झाल्याने गणरायाचे आगमन यंदा शहरात खड्ड्यांमधूनच होणार असल्याचे चित्र आहे. त्यामुळे गणेश भक्तांमध्ये नाराजीचा सूर आहे. पावसाळ्याला सुरुवात होण्यापूर्वी शहरातील रस्त्यांची डागडुजी करण्याची जबाबदारी स्थानिक नगरपालिकेची आहे. मात्र यंदा नगरपालिकेला पावसाळ्यापूर्वी ही कामे करण्याचा विसर पडला. त्यामुळे ऑगस्ट महिन्यात नगरपालिकेने मुरुम टाकून शहरातील खड्ड्यांना मलमपट्टी करण्याचे काम सुरू केले. मात्र 19 ते 20 ऑगस्ट नंतर शहरासह जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खड्ड्यांची डागडुजी करण्यासाठी टाकलेला मुरुम वाहून गेला. त्यामुळे रस्त्यांची अवस्था पुन्हा जैसे थे झाली आहे. शहरातील शहाद्यातील प्रवेशद्वार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ते बस स्थानक, जुना मोहिदा रोड, शक्ती प्लाझा ते श्रेयस हॉस्पिटलपर्यंत खेतिया रस्त्यावर, मलोणी जॅकवेल रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत. विशेष म्हणजे या भागात दरवर्षी सर्वाधिक सार्वजनिक गणेशाची आगमन मिरवणूक काढली जाते, तर गणेश मंडळे मलोणी जॅकवेल परिसरातील मूर्तिकारांकडून वाजत गाजत गणेश मूर्त्या स्थापन करण्यासाठी नेतात. मात्र या मार्गावर खड्डेच खड्डे पडले असून या खड्ड्यांमधून गणेश भक्तांना मूर्त्या स्थापन करण्यासाठी घेऊन जाव्या लागणार आहेत. गणेश चतुर्थीला केवळ 4 दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. मात्र शहरातील रस्त्यांवरील खड्डे बुजविण्याचे काम अद्यापही सुरू करण्यात आले नाही. त्यामुळे नगरपालिकेला गणेश भक्तांची आणि शहरवासियांची किती काळजी आहे हे दिसून येते. त्यामुळे या रस्त्यावरून ये जा करताना शहादेकर व गणेश भक्तांना नाकी नऊ येत आहेत. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.